पती घरात आलेल्या पाहुण्याला आपल्या पत्नीसोबत झोपण्यासाठी परवानगी देतो. अशा एका प्रथेबद्दल तुम्हाला माहिती आहे का? या आगळ्या वेगळ्या प्रथेबद्दल मी तुम्हाला सांगेनच, पण आमच्या अशा अनेक इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आत्ताच्या आत्ता चॅनलला फॉलो करा. तर ही प्रथा आहे आफ्रिकेतील नामिबियामध्ये हिम्बा जमातीत आणि या प्रथेचं नाव आहे OkujepisaOmukazendu. या शतकानुशतकं चालत आलेल्या प्रथेप्रमाणे जेव्हा एखादा पुरुष पाहुणा म्हणजे खूप जवळचा मित्र किंवा चुलत भाऊ घरात येतो, तेव्हा घर मालक त्याच्या पत्नीला पाहुण्यासोबत झोपण्यासाठी परवानगी देतो. तेवढ्यापुरतं पती वेगळ्या झोपडीमध्ये किंवा घराबाहेर झोपतो. आपल्याला हे सगळं विचित्र वाटू शकतं, पण ही गोष्ट त्यांच्यासाठी विचित्र किंवा चुकीची नाही, तर ती सन्मान, आदर आणि विश्वासाचं प्रतीक मानली जाते. आजही काही हिंबा समुदायांमध्ये ही परंपरा सुरू आहे. मात्र आधुनिक विचारधारा, कन्सेंट आणि स्त्री पुरुष समानतेच्या चर्चेमुळे या परंपरेवर प्रश्न उपस्थित होऊ लागले. तुमच्या मते या परंपरेमध्ये आदराची भावना आहे का, की ही फक्त कालबाह्य परंपरा आहे? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि ही रील तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा.